Walla हे यूट्यूब चॅनल, मी धनराज परगे. आज आपण इयत्ता तिसरी चौथी MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner या BDS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची लाईव्ह तासिका आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 75885463808 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकाला आपण वर्गीकरण गटात न बसणारी संख्या हा घटक आपण अभ्यासत आहोत कालपासून. आजचा हा दुसरा भाग आहे. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया. 77, 44, 22 आणि 57. 77, 44, 22 आणि 57 यापैकी वेगळी संख्या आपल्याला ओळखायची आहे. आलं का लक्षात? आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर काय येते हो, 77, 44 आणि 22. 77, 44 आणि 22 हे काय आहेत? 11च्या पाढ्यातील संख्या येता किंवा 11ने भाग जाणाऱ्या संख्या येता. 57ला 11ने भाग जातो का? नाही. 57 ही 11च्या पाढ्यातील संख्या नाही, म्हणून उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4 57 हे उत्तर येईल. पर्याय क्रमांक 4 57 हे उत्तर येईल. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचं आलेलं आहे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. आर्या खिल्लारे, विद्या शेख, संस्कृती सुतार, हत्तरगे, मानवी, वैभवी. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे? 2, 7, 8 आणि 5. चला, याचं उत्तर तुमच्याकडून येणं मला अपेक्षित आहे. सोपा प्रश्न आहे एकदम. 2, 7, 8 आणि 5 भागवते 7, चला, भागवते 8, 7 बी म्हणतोय, 8 बी म्हणतोय, कोणतं आहे रे दादा तुझं? चव्हाण 2, नाकाडे 4. कशामुळे येते ते सांगत चला. चला काय म्हणते बडोले 2, 7, 5 या सगळ्या मूळ संख्या आहेत, 8 ही संयुक्त संख्या. व्हेरी गुड, छान. आर्या डिंपलपेक्षा आर्याच हुशार दिसू लागले. हा, ती डिंपल उगं लाईव्ह तासिकेमध्ये अभ्यास करत नाही, काय नाही, दुसरी चर्चा करते उगं चाटमध्ये. चला आर्या छान. 1 2 3 5 7 मूळ संख्या आहेत. केतकी नाही का आज? केतकी डाके, देशमुख, स्वरांजली तोंडले. 5, 2, 7 आणि 5 ह्या का आहेत? मूळ संख्या आहेत. हे कोणत्या संख्या आहेत? मूळ संख्या आहेत. आणि 8 ही का आहे? संयुक्त संख्या. 8 ही का आहे? संयुक्त संख्या आहे. 8 ही का आहे? संयुक्त संख्या आहे. आलं का लक्षात? खुशी मंदाडे, समर्थ मंदाडे, भागवते, मुळजे, मानवी, कोकाटे, बडोले, आर्या, जैद शेख, वैभवी. आलं. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न पहा. 105, 225, 359 आणि 485. खूप सोपा आहे. चला उत्तर सांगायचं तर कसं सांगायचं उत्तर, कशामुळे ते उत्तर येते ते सांगायचं. पर्याय क्रमांक 3 म्हणतात खिल्लारे, कशामुळे बाबा? चला 225 ही वर्ग संख्या आहे. चला वर्ग संख्या आहे, सक्षम. सर्व संख्येच्या मागे 5 आहे पण 359 मागे नाही. बर चला स्वरांजली कशाचाही घन नाही. बर 105 कशाचाही घन नाही. मग बाकीच्या संख्या घनसंख्या आहेत का? बाकीच्या सगळ्या संख्या घनसंख्या आहेत का? एकक स्थानी सर्वांच्या 5 आहे. तिसऱ्या पर्याय क्रमांक 9 आहे. तिसऱ्या पर्यायात 9 आहे. बर चला तोंडले सर्व संख्येच्या एकक स्थानी 9 आहे, पण नंबर 9 कुठं सगळ्याचे आहे हो? पहा इकडे लक्ष द्या, का आहे, किती सोपं आहे. हे 105 आपल्याला कसोट्या माहीत असल्या पाहिजेत. 105, 225 आणि 425 याला 5 ने भाग जातो. काय होतो? 5 ने भाग जातो. कशामुळं? ह्याच्या एकक स्थानी 5 आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 किंवा 0 येतो त्याला 5 ने भाग जातो. आणि याच्या एकक स्थानी 9 आहे म्हणून काय आहे? वेगळे पद कोणता आहे? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय? पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? शेख, समर्थ, अत्तरगे, खुशी, थोरात, कोकाटे, सोनल. पुढचा प्रश्न 52, 42, 39 आणि 74. पहा 52, 42, 39 आणि 74. आता यापैकी वेगळी संख्या कोणती आहे शोधा आणि कशामुळे आहे ते पण सांगा. 52, 42, 74 तिन्ही बी समसंख्या आहे. बर, 49 विषम संख्या आहे. 49 कुठं आहे कबीर? 49 नाहीच की याच्यामध्ये. सोपा प्रश्न आहे, सगळे समसंख्या आहेत. बर, चला आता पहा, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. 52, 42 आणि 74 हे का आहेत हो? हे आहेत समसंख्या. तर दुसरं तर काही लागू पडत नाही. मग 39 ही का आहे? विषम संख्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येते. काय येते? 39 ही विषम संख्या आहे म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 23, 43, 73 आणि 77. पहा 23, 43, 73 आणि 77. वेगळं काय येतंय हो?
चला जाधव, धनंजय जाधव, शाळेत जायचं का? बर, लय फास्ट मध्ये घेताय ना हो, सगळ्याला समजलं असं नाही, सगळ्याला समजलं असं शिकवावं लागतंय, करावं लागतंय. बडोले आर्या काय म्हणते? 23 73 एकक स्थानी 3 आहे. बर चला, एकक स्थानी 3 आहे. सर्व संख्या कशा येतात? स्वराली पिंगळे 77, विषम संख्या आहेत. विश्वजित कपाले, कार्तिक 77, कारण सर्व संख्येचे एकक स्थानी सारखे अंक आहेत. छान. पहा 23, 43 आणि 73 ह्याच्या एकक स्थानी काय आहे? 3 आहे. ह्याच्या एकक स्थानी काय? 7 आहे. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता 23, 43 आणि 73 या तिन्ही बी काय आहेत? मूळ संख्या आहेत. तिन्ही बी काय आहेत? या मूळ संख्या आहेत. आणि 77 ही काय आहे? ही संख्या संयुक्त संख्या आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? 77 पर्याय क्रमांक 4. 77 पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 555, 444, 333 आणि 204. किती सोपा हो, पहिल्या पहिल्याच उत्तर आपल्याला मिळतंय. कसं हे का आहे इथं एकक दशक शतक तिन्ही ठिकाणी सारखाच अंक आहे, इथंही तिन्ही ठिकाणी सारखा आहे, इथंही सारखा आहे, इथं सारखा नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. आलं काय अवघड आहे का हो गुरुजी? काहीच अवघड नाही हो मायच्या, लय सोपे प्रश्न आहे ते, एवढे सोपे, आपा लय सोपे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 121, 242, 305 आणि 484. पहा हे 121, 242, 305 आणि 484. चला कोण सांगते उत्तर ह्याच्या? 121, 242, 305, 484.
4ने भाग जात नाही. बर, 305 कशामुळं? घनसंख्या नाही. 242 घनसंख्या आहे का? काहीतरी असं हे सांगू नका, बाकीच्या घनसंख्या पाहिजेत ना, कारण की शतकस्थानी आणि एकक स्थानी सारखा आणि 3 नंबरला नाही. बर, चला, बरोबर आहे तुमचंही. आणखी दुसरं काही पहा इकडं काय केले दादा, इथं दोन कारण आहेत, इथं एकक स्थानी आणि काय केलेलं आहे इथं बघा, हे एक सारखेच अंक आहेत, बरोबर आहे. इथं बी काय आहे, हे सारखेच अंक आहेत, इथं बी काय आहे, सारखेच अंक आहेत. पण आणखी दुसरं एक कारण आहे, या कडकडच्या दोघाची बेरीज मधली संख्या आहे, ही 1 अधिक 1 मधली संख्या 2, हे 2 अधिक 2 मधली संख्या 4, हे 4 अधिक 4 मधली संख्या 8. आलं का लक्षात? म्हणजे या ठिकाणी एकक आणि शतक स्थानच्या अंकाची जर बेरीज केली किंवा दोन कडकडच्या अंकाची बेरीज केली तर मधली संख्या मिळू लागली. या दोघांची बेरीज केली 1 आणि 1 2, हो का इथं 2 मिळाले. या दोघांची बेरीज 2 आणि 2 4, इथं हो का 4 आहे. या दोघांची बेरीज केली 4 आणि 4, हो का इथं 8 आहे. म्हणजे कडकडच्या दोन अंकाची जर बेरीज केली तर मधला अंक मिळतोय आपल्याला, बरोबर आहे का? अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 4 9 12 25, 4 9 12 25. एकदम सोपा प्रश्न आहे हो, लय म्हणजे लय सोपा आहे बाबा, एवढा सोपा प्रश्न तर कोण सांगते ह्याचं उत्तर? लय म्हणजे लय सोपा आहे. चला, वर्ग संख्या नाही, 4 ही काय वर्ग संख्या नाही, 4 2चा वर्ग आहे की हो दादा, असं कसं सक्षम एवढी कसं घाई करू लागला तुम्ही? हा, 2चा वर्ग आहे की हो 4, किंवा 4 नंबरचा पर्याय म्हणजे तर 25, 5चा वर्ग आहे, असं कसं करू लागला? कोकाटे 12, भगवते 4, बर, इंगळे 4. पहा दादा, हे 2चा वर्ग आहे 4 आणि हे आहे 3चा वर्ग 9, हे आहे 5चा वर्ग 25, 12 हे कशाचाच वर्ग नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 12 हे उत्तर येईल. 12 कशाचा वर्ग आहे का? कशाचाच वर्ग नाही, म्हणून उत्तर काय असेल? 12, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. आलं. चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे?
प्रश्न क्रमांक 21, 24 प्रश्न आहेत, एवढे शेवटचे 4 प्रश्न. 91, 81, 47 आणि 57. 91, 81, 47 आणि 57. चला, 91, 81, 47 आणि 57. चला, 47 कशामुळं, कशामुळं हे सांगत चला. 47 हिरवे, चौरे, चोरे, सक्षम शिंदे. 47 मूळ संख्या आहे का? बर. 57 बी मूळ संख्या आहे का हो? मला समजलं नाही. बर, चला. कबीर 47 मूळ संख्या आहे. सोनटक्के 81 म्हणतोय. बर, चला. स्वराली गोरे, पहा इकडं बरोबर आहे का आहे? हे 91 ला किती न भाग जाते हो? 13 गुणिले 7, 13 सत्ती 91, 7 न 13 न भाग जाते. ह्याला 9चा वर्ग आहे, 9 9 81, आणि हे 19 त्रिक 57. हे का आहेत? हे 91, 81 आणि 57 हे आहेत संयुक्त संख्या. आणि ही जे 47 आहे ही काय आहे? मूळ संख्या आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 3. बाकीचे आहे काय आहेत? संयुक्त संख्या आहेत. आणि 47 ही काय आहे? तेवढी मूळ संख्या आहे. म्हणून उत्तर काय? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 16, 36, 25, 35. लय सोपा प्रश्न आहे. 16, 36, 25 आणि 35 एकदम सोपा प्रश्न आहे दादा. पहा का आहे? 16 4चा वर्ग आहे, 36 6चा वर्ग आहे, 25 5चा वर्ग आहे, 35 ही वर्ग संख्या नाही.
म्हणून उत्तर काय असेल? 35. पर्याय क्रमांक 4 हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक 4. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा प्रश्न दादा, पुढचा प्रश्न काय आहे पाहू. पुढचा प्रश्न 498, 492, 490 आणि 389. दादा लाईव्ह तास चालू आहे, 8 वाजता फोन कर. 498, 492, 490, 389. पहा काय येईल उत्तर? समसंख्या आहेत. Very good. हे काय आहे? 400 पासून सुरुवात होणाऱ्या 3 संख्या आहेत आणि एक संख्या 300 पासून सुरुवात होणारी आहे ही. किंवा हे काय आहेत? समसंख्या आहेत आणि ती सम आहे का? नाही. ही काय आहे? विषम संख्या आहे. मग उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 4. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला 23 प्रश्न, 24वा प्रश्न आपल्याला लिहायचा राहिला. नंबर टाकलाय आपण, सगळं केलं आहे आणि इथं काय राहिले? लिहायचं राहिलेलं आहे. 63 आणि त्याच्यानंतर 342, 215, 512. चला काय येईल उत्तर सांगा. उत्तर काय येईल? उत्तर तुमच्याकडून येणं अपेक्षित आहे. काय येईल उत्तर? विश्वजित कपाले 389. ते वरच्या प्रश्नाचं झालं.
चला, काय म्हणतंय? बेरीज 9. तसं बेरीज 9 म्हणल्यानंतर त्या दोघाची येत नाही की हो. मला काही कळत नाही. कोण म्हणतंय दूध भाते? पहा इकडे का आहे. तुम्हाला घनपाठ आहेत का? घनपाठ आहेत का? हे 4चा घन किती होतो? 64 वजा 1 63 वजा 1. 7चा घन 343 वजा 1 342. 6चा घन 216 वजा 1 215. आणि हे 8चा घन 512चा आहे, वजा 1 झाले का इथं? नाही. मग इथं काय म्हणता येईल? घन संख्या वजा 1. कारण काय ह्याचं घनसंख्या वजा 1 आणि इथं घनसंख्या वजा 1 नाही, म्हणून उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 512. आलं. घनसंख्येतून 1 वजा केलेल्या संख्येचा आणि ती संख्या घनसंख्याचा आहे, म्हणून उत्तर पर्याय क्रमांक 4 आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. वैभवी, 215ची बेरीज, मग 512ची बेरीज पण 8च येते की 9 कुठे येते? चला, काहीतरी असं हे करू नका. तसं जे तुम्ही लॉजिक लावत आहात ते सर्वच पर्यायाला तिन्हीला लागलं पाहिजे. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Like आणि subscribe, like, subscribe and share.